श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जरा वेगळ्याच विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, असे बरेच लोक असतात जे आपल्या तोंडावर आपल्याशी गोड बोलतात, पण आपल्या मागे आपली निंदा करत असतात. जीवनात असे अनेक लोक भेटतात की ते आपल्या आयुष्यात असा राग द्वेष निर्माण करतात, जीवनात चीड निर्माण करतात. तर अशा चीड निर्माण करणाऱ्या व्यक्तींपासनं कसं लांब राहायचं, त्यांना इग्नोर कसं करायचं, हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, माहिती खूपच छान आहे. तुमच्या पण सभोवताली अशी लोकं असतील, त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यासाठी पण उपयोगाचा आहे. मित्रांनो, रोजच्या जीवनात आपण अनेक व्यक्तींच्या संपर्कात येतो. त्यापैकी काही लोकांच्या वर्तनामुळे आपल्याला चीड निर्माण होते, तर काही लोकांच्या वर्तनामुळे आपल्याला आनंद होतो. तर ज्या लोकांच्या वर्तनामुळे चीड निर्माण होते अशा व्यक्तींच्या वागण्यामुळे आपल्याला नकारात्मकता आणि अस्वस्थता जाणवू लागते. चीड निर्माण करणारी व्यक्ती नेहमी आपल्याला खालच्या पातळीवरच ओढू शकते, आपली मानसिक शांती हिरावून घेऊ शकते. पण त्यांना इग्नोर करणे आणि आपले मानसिक स्वास्थ्य जपणे हे खूप महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या आजूबाजूच्या समस्यांकडे दुर्लक्ष करून मार्ग शोधत जातो ना मित्रांनो, त्याचप्रमाणे अशा चीड निर्माण करणाऱ्या व्यक्तींना इग्नोर करायला पण शिकलं पाहिजेत. चला तर पाहूया या व्यक्तींना इग्नोर करायच्याच काही प्रभावी उपाय आहेत, ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, उपाय पहिला, स्वतःला प्रश्न विचारा. समोरच्या व्यक्तीच्या वागण्याने आपल्याला का चीड येते याचा विचार करा. कदाचित ती व्यक्ती आपली मर्यादा ओलांडत असेल किंवा आपल्याला योग्य प्रकारे वागणूक देत नसेल. पण प्रत्येक वेळी त्यांचे बोलणे मनावर घेण्यापेक्षा आपण का त्यांच्या वागण्याचा इतके महत्त्व देतो यावर विचार करा. स्वतःला प्रश्न विचारा की हा माझ्याशी असं का वागतो, मी याला का एवढं महत्त्व देतो. उपाय 2, आपल्या प्रतिक्रिया कंट्रोलमध्ये ठेवा. चीड निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर तुम्ही प्रतिक्रिया देताच त्यांना अधिक चीड येतो आणि त्यांचे बोलणे तुमच्या मानसिकतेवर परिणाम करू शकते. अशा प्रसंगी आपली प्रतिक्रिया तात्पुरती थांबवणे आणि शांततेने विचार करणे महत्त्वाचे आहे. ऑफिसमध्ये एखादा सहकारी तुमच्याशी बोलताना कटू शब्द वापरत असेल तर थोडा वेळ शांत राहून त्याच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा. यामुळे आपली मानसिकता शांतता टिकते. उपाय तिसरा, त्यांचे शब्द वैयक्तिकरित्या घेऊ नका. बऱ्याच वेळा चीड निर्माण करणारी व्यक्ती तुमच्याशी बोलते तेव्हा तिच्या वागण्यामागे व्यक्तिगत हेतू नसतो. त्यांच्या बोलण्यामुळे आपण दुखावतो कारण आपण ते वैयक्तिक घेतो. कोणीतरी तुमच्या कामाबद्दल सतत टीका करत असेल तर ती त्यांची सवय असू शकते. त्यामुळे त्यांचे शब्द वैयक्तिकरित्या घेऊ नका. काही लोकांना वाकड्यात जायची सवयच असते, वाईट बोलण्याची घाणेरडी सवय असते. तुम्ही मनाला लावून घेऊ नका. त्यांचे कर्म त्यांच्यापाशी, देव आहे.
देव त्यांचे कर्माचे फळ त्यांना नक्की देणार. उपाय 4, आत्मविश्वास वाढवा. चीड आणणाऱ्या व्यक्तींना इग्नोर करणे हे आत्मविश्वासानेच शक्य होते. आपला आत्मविश्वास जितका वाढेल ना तितक्या सहजपणे आपण अशा लोकांकडे दुर्लक्ष करू शकतो. जर कोणीतरी नेहमी तुमच्या क्षमतेवर शंका घेत असेल तर तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि त्यांना महत्त्व देऊ नका. तुमच्याकडे इतका आत्मविश्वास असला पाहिजे ना, तुमची पर्सनॅलिटी अशी असली पाहिजेत ना की समोरच्याने तुमच्याशी बोलताना 4 वेळा विचार केलाच पाहिजेत. उपाय 5, नकारात्मकतेपासून दूर राहा. चीड आणणाऱ्या व्यक्ती बहुतेक वेळा नकारात्मक असतात. अशा नकारात्मक व्यक्तींशी संवाद साधण्याऐवजी त्यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा. ऑफिसमध्ये एखादा सहकारी सतत गॉसिप करत असेल आणि नकारात्मक विचार मांडत असेल तर त्याच्याशी संवाद अजिबात करू नका. त्याच्यापासून दूर राहणे हा सगळ्यात छान उपाय आहे जो तुम्ही उपयोगात आणू शकता. उपाय 6, संवादाचे तंत्र बदलणे. चीड निर्माण करणाऱ्या व्यक्तींशी संवाद साधताना त्यांचे वागणे बदलणे शक्य नसते, पण आपण आपले संवाद तंत्र बदलू शकतो. त्यांच्याशी नेहमीच नम्रतेने आणि शांततेने बोला. एखादी व्यक्ती तुमच्याशी आक्रमकपणे बोलत असेल तर त्यांना संयमित आणि विनम्र भाषेत उत्तर द्या. हे जेव्हा त्यांना समजेल की तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेला बरोबर हँडल करीत आहात तेव्हा ते पुन्हा तुमच्याशी वाईट वागणार नाहीत. उपाय 7, स्वतःचे ध्येय स्पष्ट असू द्या. कामात प्रामाणिक राहा. आपल्या जीवनातील ध्येय स्पष्ट असेल तर आपल्याला कोणत्याही व्यक्तीच्या चीड निर्माण करणाऱ्या वागण्याचा प्रभाव जाणवणार नाही. ज्याप्रमाणे मोठे उद्योगपती त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करतात आणि त्यांच्या यशाच्या मार्गात येणाऱ्या चीड निर्माण करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करतात, ते अशा लोकांना जराही किंमत देत नाहीत. त्याचप्रमाणे आपणही आपले ध्येय लक्षात ठेवले पाहिजेत आणि आपल्या कामात प्रामाणिक राहिले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला कोणाची बोलायची हिंमत होणार नाही. उपाय 8, वेळोवेळी मानसिक विश्रांती घ्या. मित्रांनो, चीड आणणाऱ्या व्यक्तींना इग्नोर करताना आपण स्वतःला वेळ देणे खूप महत्त्वाचे आहे. कधीकधी अशा लोकांच्या वागण्यामुळे मनावर तणाव निर्माण होतो, मन अशांत होतं. त्यामुळे वेळोवेळी मानसिक विश्रांती घेणे आणि मनाला सकारात्मक विचारांकडे वळवणे आवश्यक आहे. जसे की योगा किंवा ध्यान साधनेने आपली मानसिक शांतता वाढवता येते. देवाच्या संपर्कात जा, स्वामींच्या संपर्कात जा, स्वामींचं नामस्मरण करा, बघा खूप छान फरक पडतो. मित्रांनो, चीड निर्माण करणाऱ्या व्यक्तींना इग्नोर करणे हे सोपं नसतंच, परंतु ते आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जीवनात आपण ज्यांना नियंत्रित करू शकत नाही त्यांच्यावर प्रतिक्रिया देणे केवळ आपली ऊर्जा आणि शांतता खर्च करणे असं असतं. अशा लोकांकडे लक्ष देण्याऐवजी आपले लक्ष आपल्या ध्येयाकडे वळवणे अधिक उपयुक्त ठरते. आत्मविश्वासाने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने अशा व्यक्तींचे अस्तित्व दुर्लक्ष करून आपण आपले मानसिक संतुलन राखू शकतो. जसं की रोजच्या जीवनात आपण अडथळ्यांकडे दुर्लक्ष करून पुढे जातो, तसेच या लोकांनाही त्यांच्या नकारात्मकतेसह बाजूला ठेवले पाहिजे, त्यांना जवळ घेता कामा नये.
हे कौशल्य जीवनात आत्मिक शांती, नातेसंबंध आणि कार्यक्षमता सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या प्रक्रियेत आपण आपल्या विचारशक्तीला वळण तर देऊ, जीवन अधिक शांततामय करू, यशस्वी आणि आनंदी बनवू शकतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वरांच्या चरणी प्रार्थना करते, स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.